विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सर्वाधिक चर्चेत जर कोणी असेल तर ते म्हणजे इंदापूरचे harshvardhan patil. भाजपमध्ये गेल्यावर झोप लागते म्हणणारे harshvardhan patil भाजपमध्येच अस्वस्थ दिसत होते. त्याला कारण होतं ते म्हणजे अजित पवार यांची अचानक महायुतीमध्ये झालेली एंट्री आणि यातून इंदापूरच्या स्थानिक पातळीवर बदललेले समीकरणे. पुढे याच बदललेल्या समीकरणातून harshvardhan patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षात प्रवेश केला आणि अजितदादांचे खास दत्तामामा भरणे यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात शंडू देखील ठोकला. मात्र इंदापुरातल्या स्थानिक पातळीवरची समीकरणं पाहिली तर सध्या तरी दत्तामामा भरणे हेच किंग ठरताना दिसतात. तर याला कारण काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. पुणे जिल्ह्याच्या राजकीय इतिहासामध्ये बारामतीचं पवार घराणं आणि इंदापूरचं पाटील घराणं यांच्यामध्ये कायमच संघर्ष राहिलाय. तसं बघायला गेलं तर दोन्ही घराणी पूर्वाश्रमीचे काँग्रेस विचारसरणीचे, काँग्रेस पक्षाचे. मात्र स्थानिक पातळीवर दोन्ही घरांनी कायमच एकमेकांवर कुरघोड्या केल्या आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांपूर्वीचं पाहिलं तर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी तुटली आणि दोन्ही पक्ष निवडणुकीला वेगवेगळे सामोरे गेले. त्यावेळी harshvardhan patil हे काँग्रेसमध्ये होते आणि निवडणुकीत राष्ट्रवादीत त्यांच्या विरोधात अजित पवारांचे कट्टर समर्थक मानले जाणारे दत्तामामा भरणे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं आणि जिंकवून देखील आणलं होतं. पुढे नंतरच्या काळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस काँग्रेस राष्ट्रवादी विरोधी हे दोन्ही पक्ष विरोधात होते. मात्र तरीही harshvardhan patil आणि पवार घराण्याचा संघर्ष काही संपला नाही. अशातच दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला खरा, पण इंदापूरची जागा राष्ट्रवादीने काही हर्षवर्धन पाटलांना सोडल्याचं नाव घेतलं नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी भाजपच्या तिकिटावर दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक लढवली. मात्र या ठिकाणी शरद पवारांनी केलेला झंझावाती प्रचार, अजित पवारांची यंत्रणा आणि दत्तामामा भरणेंचा वैयक्तिक प्रभाव या गोष्टींची जोड बसली आणि हर्षवर्धन पाटलांना पराभवाचा सामना करावा लागला. आता वर्तमानातली स्थिती पाहिली तर दत्तामामा भरणेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवारांसोबत महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अगोदरच महायुतीचा भाग असलेल्या हर्षवर्धन पाटलांची कोंडी झाली आहे. लोकसभा निवडणुकीत याबद्दल हर्षवर्धन पाटलांची नाराजीही उघडपणे दिसत होती. तेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणुकीत उभ्या होत्या. तर देवेंद्र फडणवीसांनी हर्षवर्धन पाटलांना विधानसभेचा शब्द देत सुमित्रा पवारांचा प्रचार करण्याच्या सूचना केल्या आणि त्यांची नाराजी दूर केली. मात्र महायुतीत विद्यमान आमदारांची जागा ही त्या पक्षाला सुटणार या फॉर्म्युलानुसार इंदापूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूला गेली आणि अजित पवार यांनी पुन्हा इथून दत्तामामा भरणे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. त्यामुळे अस्वस्थ असणाऱ्या harshvardhan patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. तसंच शरद पवारांनी त्यांची इंदापुरातून उमेदवारी देखील जाहीर करून टाकली. मात्र पवारांच्या या निर्णयामुळे स्थानिक इंदापुरातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळतीये.
त्यामध्ये प्रामुख्याने दोन नावं समोर आले, ते म्हणजे प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे. आप्पासाहेब जगदाळे हे नात्याने हर्षवर्धन पाटलांचे मामा लागतात. मात्र या मामा भाच्याचे राजकीय वाद हे इंदापुरात बरेच चर्चेत असतात. गेल्या वेळी हर्षवर्धन पाटलांचा पराभव करण्यासाठी आप्पासाहेब जगदाळे यांनी दत्ता भरणेंना पाठिंबा दिला होता. तर प्रवीण माने देखील हर्षवर्धन पाटलांचे पारंपरिक विरोधक मानले जातात. तसाच त्यांनी जिल्हा परिषदेत बांधकाम सभापती आणि आरोग्य सभापती म्हणून देखील काम पाहिलंय. शिवाय त्यांच्या सोनाई उद्योग समूहाचं जाळं इंदापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पसरलंय. जगदाळे आणि माने त्यांनी हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिली, त्या नाराजीतून sharad pawar गटाचा राजीनामा दिला आणि आपली परिवर्तन विकास आघाडी नावाचा पक्ष स्थापन करत प्रवीण मानेंचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याशिवाय हर्षवर्धन पाटलांचा चुलत बंधू आणि इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मयूर पाटील यांनी देखील निवडणुकीत मानेंना पाठिंबा जाहीर केला. आता यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या विजयाची दोनशे टक्के हमी देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांना तोंडघशी पडावं लागतंय की काय असं वाटतंय. कारण प्रवीण माने आणि harshvardhan patil यांना पडणारी मतं ही प्रामुख्याने मराठा मतं असतील, त्यामुळे मराठा मतांचा एक विभाजन होऊन त्याचा सरळ सरळ फटका हर्षवर्धन पाटलांना बसेल. तर दत्तामामा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते धनगर समाजातून येतात आणि इंदापुरात मोठ्या प्रमाणात धनगर मतं आहेत आणि ही मतं प्रामुख्यानं भरणेंच्या पाठीमागं उभी राहताना दिसली आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत जेव्हा पहिल्यांदा भरणे विरुद्ध पाटील ही लढत झाली तेव्हा हर्षवर्धन पाटलांनी धनगर समाजाबद्दल घेतलेल्या भूमिकेतून धनगर समाजानं भरणेंच्या मागे ताकद उभी केली होती. आता तोच दाखला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील दिला जाऊ शकतो. त्यामुळे धनगर मतं देखील ही हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात आणि दत्ता भरणेंच्या मागे जाऊ शकतात. तर एकंदरीत काय तर इंदापुरात होणारी तिरंगी लढत ही दोन मराठा उमेदवारांमध्ये विभाजित होणाऱ्या मराठा मतांमुळे इथे धनगर समाजातून येणाऱ्या दत्तामामा भरणे यांचा विजय होताना दिसतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.